दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
तेरा मेला जलगाव जिल्ह्यामध्ये त्याच्यासाठी जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, महानगरपालिका, सर्व लोकल बॉडीज त्यांनी सहकार्य करून पोलिंग बूथ्सवर अनेक सुविधा दिलेली आहे. त्यामध्ये मुख्यतः बालसंगोपन कक्ष आम्ही प्रत्येक पोलिंग बूथवर तयार केलेला आहे. यामध्ये ज्या गर्भवती महिला आहे, स्तनदा माता आहे, सहा महिन्यापासून सहा वर्षपर्यंत ज्यांचे मुलं आहेत त्याच्यासाठी हे बालसंगोपन कक्ष तयार केलेला आहे आणि त्यांनी त्याच्या त्याची मदत घ्यावी. जे लहान मुलं आहे त्यांना तिथे ठेवून ते वोटिंग करू शकतात आणि त्यांची गैरसोय पण होणार नाही. आरोग्य कक्ष पण आम्ही प्रत्येक पोलिंग बूथवर स्थापन केलेला आहे. त्यामध्ये मुख्यतः जे डायबिटीसचे पेशंट आहे, बी पीचे आहे, ज्यांना ऊनमुळे जास्त गैरसोय होऊ शकतात त्याच्यासाठी हे आरोग्य कक्ष आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये मेडिकल किट पण उपलब्ध आहे, डॉक्टर्स पण आहे, आशा अंगणवाडी सेवक सेविका यांची पण आम्ही नियुक्ती केलेली आहे. आणि त्यामध्ये जे पोलिंग बूथ्स आहे त्यामध्ये दुरुस्तीचे काम पण आम्ही घेतले होते. प्रत्येक पोलिंग बूथमध्ये ट्यूबलाईट, फॅन, रॅमची सुविधा आहे. त्याच्यासोबत पिण्याच्या पाणी, शौचालयाची दुरुस्ती पण आम्ही करून घेतलेली आहे. तर माझं असं आव्हान आहे की जे पोलिंग बूथची सुविधा आहे त्याची अधिक जनजागृती व्हावी आणि प्रत्येक वोटरपर्यंत आम्ही त्याची माहिती पोहोचवू आणि त्यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन वोट कर करण्यासाठी यायचं आहे.
प्रेग्नंट महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी काही सुविधा म्हणजे येण्या जाण्याची काही सुविधा केलेली आहे का?
आम्ही प्रत्येक बी एल ओला आणि ग्रा ग्रामपंचायत स्तरावर जे ग्रामसेवक आहेत त्यांना निर्देश दिलेला आहे की ज्या वोटर्सना काही सहायताची गरज आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, दिव्यांग व्यक्ती आहे, गर्भवती महिला आहे, त्यांना मदत करून वोटिंग बूथपर्यंत, पोलिंग बूथपर्यंत त्यांना पोहोचवायचं आहे. आणि जर त्यांनी ट्रान्स त्यांना ट्रान्सपोर्टेशनची गरज असेल, व्हीलचेअरची गरज असेल, ते पण आम्ही उपलब्ध करून दिलं आहे. जिल्हा परिषद मार्फत पूर्ण जिल्ह्यामध्ये तीनशे चौवेचाळीस व्हीलचेअर उपलब्ध करून दिली आहे. त्याच्यासोबत प्रत्येक ग्रामपंचायतनी त्यांच्याकडे जे पंधरा टक्के दिव्यांग निधी आहे त्यामध्ये पण व्हीलचेअर्स घेतलेली आहे आणि प्रत्येक पोलिंग बूथवर किमान एक व्हीलचेअर असावी या प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे.